स्वर्गीय दादा कोंडके यांचं हॉटेल खोपोली या शहरामध्ये भाग्यश्री नावाने फेमस आहे. भाग्यश्री म्हटलं की आपल्याला दादा कोंडकेची आठवण येते आणि दादा कोंडके म्हटलं की भाग्यश्री हॉटेलची आठवण येते. खरोखर ह्या हॉटेल ज्या पद्धतीने बनवलेलं आहे दादा कोंडकेंनी, खरोखर खूपच सुंदर, खूपच छान असं हॉटेल खोपोली या शहरात मेन हायवेवरती बनवलेलं आहे. आणि या भाग्यश्री हॉटेलची जी सुंदरता आहे ती खरोखर बघण्यासारखी आहे. आणि या हॉटेलमध्ये जेवण म्हटलं की खूपच छान आणि खूपच चविष्ट असं पद्धतीने जेवण मिळतं. मी या हॉटेलमध्ये जेवलो, पण मला एवढं चांगलं वाटलं की खरोखर जेवण म्हणजे जेवण ह्या भाग्यश्री हॉटेलमध्ये, दादा कोंडके यांच्या हॉटेलमध्ये. खरोखर त्यांनी आपल्या आठवणी म्हणून लोकांना माहिती करण्यासाठी त्यांनी आपले हर कलाकार, हर कलावंत आणि सुपरस्टार नेते बाळासाहेब ठाकरे.